रामकृष्ण हरी. बोला की, बोला की, बोला. मला आवडते तुमच्या संगे बोलायला. बोला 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 बोला. कोण आला आहे? बोला बोला. हम्म. बोला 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 बोला. बोला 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 बोला. रसन सकसे हसन नाकावरचा राग तुझ्या जाणार कधी, अंग रुसणार नाही मी हसणार नाही, नाकावरचा राग माझ्या जाणार नाही. रुसणार नाही मी हसणार नाही, नाकावरचा राग कधी जाणार नाही.
का हो? या की खाली, या की खाली, या ना. या की, या की, या की, या की, या की. पाहुणं पाहुणी असन तर खाली या. पाहुणा आहे का पाहुणे आहे? या खाली या. हो, या, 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 या. मी तुमची वाट पाहतोय. मला बोलायचे तुमच्या संगती. मला तुमच्या संगती बोलायचे. हो, मला तुमच्या संगती बोलायचे. बोलून मला बरं वाटतंय तुमच्या संगे. कुठं गेलं आहे पाहुणे? पाहुणे आहे, तुम्ही काय करताय? पाहुणं जरा थांबा, पाडाला पिकलाय आंबा, आंबा हो, पाडाला पिकलाय आंबा. आणि पाडाला पिकलाय आंबा, पाहुणं जरा बेडाला पिकलाय आंबा. <laughs> पडाला पिकलाय आंबा, आंबा पडाला पिकलाय आंबा. पिकलाय आंबा, नीट बघी पडाला पिकलाय आंबा. Thank you, thank you, thank you. कसं काय चाललंय मग? बरं चाललं आहे ना? बोला, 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 बोला. पटापटा या, पटापटा या. आमच्या लाईव्हमध्ये तुम्ही या, सहभागी व्हा. लाईक करा, कमेंट करा. आम्हाला सुद्धा बरं वाटतंय. तुम्ही आल्यानंतर कसं काय वाटतंय? बरं वाटतंय, गारगार वाटतंय. गारगार वाटतंय म्हणजे थंडी सुटली हो. थंडीमुळं गारगार वाटतंय. आता काय सगळे झोपले का काय जाऊन गोधडी? ठेव, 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 ठेव.
हो ना, गार वाजतंय हो पाहुणं, पाहुणं गार वाजतंय पाहुणं गार. Thank you. या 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 पाहुणं या, शिशीला बसू नका हो, खाली या, कमेंट करा. तुम्हाला नाही गार वाटतं का हो? तुम्हाला गार नाही वाजत? आम्हाला गार वाजतंय इकडं, थंडी खूप सुटली आहे. तुमच्या इकडं आहे का थंडी? आहे थंडीचा महिना, झटपट शेकोटी पेटवा, मला लागलाय खोकला, मधाचं बोट कोणी चाखवा, मला लागलाय खोकला. Thank you. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. कल्पेश दादा, लाईव्ह सभा जॉईन केल्याबद्दल thank you. मला तुला ओळखायचं नाही, मला तुला समजून घ्यायचं आहे, मला फक्त तुझ्यात राहायचं आहे. तू नसताना मला तुला ओळखायचं नाही आणि मला तुला समजून घ्यायचं आहे, मला फक्त तुझंच राहायचं आहे, तू नसतानाही. Good night. शाबास, एक नंबर कमेंट, खूप छान कल्पे दादा, स्वागत, हार्दिक अभिनंदन. यूट्यूबची बुलंद तोप आपले दादासाहेब आले. दादा, आपलं मनापासून स्वागत. दादा, वहिनी, साहेब, नमस्कार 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 नमस्कार. जेवण झालं का दादा साहेब, वहिनी साहेब? हो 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 हो, जेवण झालं आहे आणि आता आपला कार्यक्रम चालू झाला आहे. हो, आपला कार्यक्रम करावाच लागतो, <laughs> लाईव्हला यावंच लागतं आणि सर्वांच्या भेटगाठी घ्यावं लागतं. सर्वांसंग बोलल्याशिवाय झोप येत नाही, काय करावं हो? हे एक मोठं व्यसनच आहे हो, लय मोठं दुखणं झालं आहे. <laughs> इतकं दुखणं आहे का सोशल मीडिया म्हणजे इतकं दुखणं आहे का घरच्या माणसासंग बोलायला वेळ भेटत नाही, पण लाईव्हमधली माणसं जर म्हणलं ना, बया बया बया, झोप येत नाही त्यांच्याशिवाय बोलल्याशिवाय. <laughs> बरोबर आहे का नाही? Thank you. आणि मग ह्या शब्दावर लाईक करा बरं पटक्यात. मनापासून स्वागत. जेवण झालं का तुमचं? झालं का? आणि एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून. आणि आपलं फराळ झालं असेल तर कमेंट करून सांगा, मग मी तुमच्यासाठी एक गाणं बोलतो. नाकी डोळा छान, रंग गोरा गोरा पान, नाकी डोळा छान, रंग गोरा गोरा पान, त्यात आलं मन तरुणपण वायला, कुणीतरी न्यावं मला फिरवायला. अग नाकी डोळ छान रंग गोरा गोरा पान, त्यात आलं तरुणपण मिरवायला, कोणीतरी न्यावं मला फिरवायला, कोणीतरी न्यावं मला फिरवायला. Thank you, thank you, thank you Kalpesh दादा, thank you. नाकी डोळ छान रंग गोरा गोरा पान, त्यात आलं तरुणपण मिरवायला, कोणीतरी न्यावं हिला फिरवायला, कोणीतरी न्यावं हिला फिरवायला. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला मथुरेला नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला. जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला मथुरेला नंदलाला रे गोपाला. निघून गेल्या गवळणी साऱ्या मथुरेच्या बाजाराला, उशीर झाला बाजाराला नंदलाला रे गोपाल, हो नंदलाला रे गोपाल. जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला मथुरेला नंदलाला रे गोपाला, हा नंदलाला रे गोपाल. नंदलाला रे गोपाला. निघून गेल्या गवळणी साऱ्या मथुरेच्या बाजाराला, निघून गेल्या गवळणी साऱ्या मथुरेच्या बाजाराला, उशीर झाला बाजाराला नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला. जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला मथुरेला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला. Thank you कल्पनाताई, thank you. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. नाव बरोबर आहे ना? सपोर्टिंगसाठी धन्यवाद. झालं का जेवण? हो हो, झालं. तुमचं झालं का? हो, झालं झालं, जेवण झालं. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. Thank you ताईसाहेब, thank you. ताईसाहेब, आपलं जेवण झालं का? कमेंट करून सांगा मला. कविता ताई आहे हो का? कविता ताई, thank you, thank you, thank you. कविता ताई, thank you. Sorry बरं का कविता ताई, स्वागत, हार्दिक अभिनंदन. चूक माफी, चुकी माफी माफ कराव पामराला, चुकी माफी माफ करा. चुकला असेल तर माफ करा. कविता ताई, आपलं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. खूप छान झालं जेवण हो ना? Thank you. जेवण झालं, thank you. माझं जेवण झालं आहे, तुमचं जेवण झालं आहे. Thank you. Me live चालू केला आहे, तुम्ही लाईव्हला माझ्या आल्या, छान छान कमेंट करता, त्याबद्दल मनापासून स्वागत. एकादशीच्या आपणास हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून, वहिनीकडून. Thank you. काय म्हणता, कमेंट करताय, thank you. सपोर्टसाठी धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. एक नंबर लाईक डन केली. मनीषाताई सुद्धा आलेले आहे. मनीषाताई, आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. दोन नंबर लाईक डन केलं आहे, thank you. सर्व यूट्यूब फॅमिली आल्यात आहे, एक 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 येत आहे. सर्वांचं स्वागत. मनीषाताई, आपण केलं का फराळ? फराळ केलं का? तब्येत बरी आहे ना? Thank you. Like done केल्याबद्दल thank you, thank you. एक नंबर लाईक डन केले आहे मनीषाताईने, दोन नंबर लाईक डन केले, thank you, thank you, thank you. मनापासून स्वागत. तुमच्या चॅनलला किती दिवस झाले दादा? माझ्या चॅनलला जवळजवळ झाला असन अंदाजे 10 महिनं, 10-11 म्हणजे वर्ष झालंच म्हणायचं थोडक्यात, वर्ष होत आलंच हो. पूजाताई आलेली आहे. पूजाताई नमस्कार हो, स्वागत, हार्दिक अभिनंदन हो माय. Thank you. जेवण करून आल्या का? Thank you. नमस्कार नमस्कार नमस्कार, स्वागत. ऐका ना, झोपच येईना. <laughs> मी लाईव्हला गेलो, जे केल्यानंतर दोन तीन चार पाच लाईव्हला केलो, सपोर्ट केला, लाईव्ह चालू केली. मला आज करमानच काय झाले काय कळानाच.
मग मी केलं लाईव्ह चालू. सबस्क्रायबर व्यवस्थित आहेत. हो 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 हो. चॅनल झाला ना? हो, आला आला आला, जवळ आला आता. काय झालं, पहिल्यांदा मी ज्या वेळेला लाईव्हला आलो त्यावेळेला मला काय माहितीच नव्हतं पूर्णपणे त्या लाईव्ह चॅनलमधलं. तर माझं 3-4 महिने असंच गेलं सपोर्ट करण्यासाठीच. जॉईन झालो नंतर आणि सपोर्ट करण्यासाठीच माझं 3-4 महिने त्याच्यातच गेलं माझं. म्हणजे मला काय आता पहिले वाटत नव्हतं, म्हणलं चला आज यूट्यूबमध्ये आपण आलो आहे, चला सर्वांना सपोर्ट करूया. म्हणजे असं पूर्णपणे एवढं ज्ञान अवगत नव्हतं आपल्याला. त्यानंतर मग ज्ञान ज्ञान थोडं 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 येता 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 आता पूर्णपणे यूट्यूबची माहिती झाली. हो, ते नवीन असल्यानंतर फरक होतो ना. आता काय माणसाचं कसं असतं आहे का नाही? तुमचा सर्वांचा कृपा आशीर्वाद आहे पाठीमागं, होईल नक्की 100%. करूनच घेऊ, सोडत नाही आपण. त्या क्षेत्रामध्ये आहे, करूनच घेऊ नक्कीच. जेवण झालं का? हो, नक्कीच 100%. आणि मला याच्या अगोदर पूर्णपणे म्हणजे हे असतं ना, तर मी 5 महिन्यामध्ये चॅनल कवाच ग्रो करून टाकला असता. हो, कारण माझ्या स्वतःच्या आवाजामधले माझे व्हिडिओ बनवतो मी डायरेक्ट. बरोबर आहे का नाही पूजाताई? माझ्या स्वतःच्या आवाजामधले माझे व्हिडिओ असतात. स्वतःची माहिती, ब्लॉग बनवायचे, हे कसे काय करायचे, त्यावेळेला मला काय पूर्ण माहिती नव्हतं. ब्लॉग कसे बनवायचे, व्हिडिओ कसे टाकायचे, कोणत्या टायमिंगला टाकायचे. चॅनल का? हो, thank you. मला पण स्वागत आहे. जेवण करून येते. जेवले ना तुम्ही अजून? बरं बरं, या जेवण करून या या. बरोबर आहे, मी पण नवीनच आहे. Thank you. ऐका ना, मला म्हणजे पूर्णपणे मग ज्या वेळेला मी नवीन त्याच्यात आलो त्यामुळे पण मला पूर्णपणे माहीत नव्हतं. ज्या वेळेला मी आलो त्यावेळेला जर पूर्णपणे आपल्याला त्या क्षेत्रातली पूर्णपणे माहिती जर असतं ना, तर मी 5 महिन्यांमध्ये चॅनल ग्रोथ करून टाकलं असतं, सोडलं नसतं. माझ्या स्वतःच्या आवाजामधले व्हिडिओ बनवतो मी. तुम्ही बघितले ना माझ्या चॅनलला जाऊन माझे व्हिडिओ कसे कसे पडलेले आहे, माझ्या व्हिडिओला कशा व्ह्यूज कसे आहे, कसा चॅनल आहे, कसा त्याला ॲक्टिव्हिटी कशी आहे, ब्लॉग कसं बनवलं आहे. नंतर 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 ऐका ना, क्षेत्रातली माहिती होती हो. आता काय मला वाटत नाही. आता मी दुसरा जरी चॅनल जर काढला तर तुम्हाला सांगतो 4-5 महिन्यातच चॅनल मोनोटाईज करून टाकीन, ग्रो करून टाकीन. हो, पण आता एकाच ह्याच चॅनलवर भर द्यायचं आहे, डबल दोन दोन चॅनल काढून काय फायदा आहे कोणतं तरी, आहे का नाही? ते पुन्हा त्याचे सबस्क्रायबर व्हायचे, मग त्याचे हे करायचे, लई दिवस जाते. यालाच हे करायचं थोडं. हो, thank you. मी सुद्धा नवीन आहे दादा. हो ना, मी सुद्धा नवीन आहे. हो का? Thank you, thank you. मनापासून नमस्ते मामाजी. Thank you. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you. बरोबर आहे. लाईक डन केल्याबद्दल thank you. मला थोडा सपोर्ट करा. नक्की नक्की, खूप छान आहे.
TV खूप छान ॲक्ट. Thank you. नक्कीच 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 कविता ताई, मनापासून स्वागत. संगीता ताईंचा मुलगा आहे गोकुळ. Thank you Gokul, thank you. आणि त्या दिवशी मी तुला काय बोललो? मला लगेच लगेच करतो मामा, लगेच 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 लगेच. किती दिवस झाले त्याला? 4-5 दिवस झाले. हा, बरी का तब्येत मम्मीची? गोकुळ, मम्मीची तब्येत बरी आहे का? सगळ्यांनी जॉईन करा मला. नक्कीच नक्कीच कविता ताई, 100% सांगतो मी जॉईन करायला सर्वांना. हो हो, जॉईन करायला सांगतो. Thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. पहिलं जर मला म्हणजे पूर्णपणे मला जर त्या पूर्णपणे माहिती नसताना मामा, तुमचा काही ग्रुप आहे का यूट्यूबचा? नाही नाही नाही, अजिबात नाही. ग्रुप वगैरे काहीच नाही, कोणत्याच ग्रुपला जॉईन नाही, काय नाही, काय नाही, काहीच नाही. हो, ग्रुप नाही, काय नाही, ग्रुपला ग्रुप आप करतच नाही. Thank you, मनापासून स्वागत कविता ताई. Thank you, thank you. थोड्या वेळापूर्वी बॅलन्स टाकला आहे. हा का? अरे संगीताताईंचं काय तब्येत बरी आहे का? तब्येत बरी ना मम्मीची? गोकुळ, शाळेत जातो ना तू? Thank you, thank you, thank you. मला थोडी मदत करा. बर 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 बर. लाईक डन केल्याबद्दल thank you. 3 number like. अरे मम्मीची तब्येत बरी आहे का आता? पप्पांच्या नावाचं चॅनल काढलं काय रे आता? हो का? बरं बरं बरं, ठीक आहे. संगीताताई लाईव्ह पाहतात का? काय करतात त्या? तुझं जेवण झालं का? तू जेवलास का गोकुळ? जेवण झालं का? शाळेत जातो ना रे तू आता? कितीला आहे? चला, नवीन कोण असं नवीन चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून डबल टच करा, स्क्रीनला लाईक होत आहे. चला पटापट. Thank you. सर्वांचं लाईव्ह स्ट्रीकमध्ये स्वागत आहे, हार्दिक अभिनंदन. Thank you.
हो, जेवण झालं ना? ओके, ओके, हो, ओके, ओके. ठीक आहे मग. थंडी वाढली ना रे खूप आता तिकडं? थंडी वाढली असेल आता ना? आमच्या इकडे बघा आता थोडी थोडी थंडी पडायला लागली 2-3 दिवसापूर्वी. हो हो हो, माझं झालं. हो, झालं माझं. नववीला आहे ना? Okay, okay, okay. Paper हे झाले का? सत्र झाली का पहिली? Thank you अलकाताई, नमस्कार हो, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. अरे देवा, नमस्ते तात्या भाऊ, नमस्कार. किती वेळा वाट पाहिली. देवाची एवढी वाट बघत नाही तेवढी मी तुमची वाट बघतोय. धन्य ते धन्य, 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 धन्य. चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू. देवाची एवढी वाट बघा ना तेवढी तुमची वाट बघायला लागतात. 2 दिवस प्रवासात होती. हो का? आलं का घरी आता? बरं ऐका ना, अरे आणि हे केलं का, फराळ केलं का? 2 दिवस प्रवासात होते, मग तर लई थकले असतील हो, आहे ना? प्रवासाचं काम लई काही म्हणा तुम्ही, घरी बसलेलं बरं, पण प्रवास काय खरं नाही. मी 2 दिवस गेलो होतो तिकडे मुंबईला, तर मी म्हणजे मला इकून जायला 7 तास, तिकून यायला 7 तास, मग एक दिवस इकून जायलाच गेला, पुन्हा दुसऱ्या दिवशी इकडे यायला गेला. मी खूप प्रवासामध्ये थकलो होतो. काल पैठण, आज मनमाड. काल पैठणला गेले होते तुम्ही? खाली पैठणला? अरे बापरे, मग गोदावरी बघितली की तिथं? अर्जंट होतं का? हा का? हा, घरी आले का आता? पैठणला गेले होते ना? वा रे वा, खूप छान. मग दर्शन हे झाले का तिथं? गोदावरी कशी? हा हा का? Okay, okay, okay okay. असते ना हो तुम्ही. ते आले ना आज? किती वाजता? मी मगाशी आठवण काढली होती तुमची, पण म्हणलं आता जाऊ दे, आता कोण. मला वाटतं आता व्हिडिओ पडलाय का तुमचा एक? अलका ताई, मला नोटिफिकेशन आलेलं आहे, व्हिडिओ पडला ना तुमचा एक? मावस भावाची बायको वारली, तिकडे गेलो होतो आम्ही पैठणला. हा का? अरे बापरे, काय झालं? वयस्कर होती का? वयस्कर होती का? काय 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 झालं काय की माणसाचं लय अवघड आहे. हा ना? पैठणला आहे का तिथं?
हा का? आज आज येईन बाईंना भेटायला गेलो होतो. हा हा. तरुण होती. काय झालं एकाएकी मग त्यांना? मोठ्या गाडी, फोर व्हीलर गाडी होती का टू व्हीलर? मग मला माहिती पैठण. हो, मी पैठणला गेलेलो आहे. तिकडं मढीला जायच्या वेळेला पाहुण्यांका आलो होतो ना मी तिथं. तिथं पाहुण्यांका आलो होतो ना, मग तिथूनच गेलो होतो डायरेक्ट. अरे बापरे! हा. मग रक्तपुरवठा हे झाल्यानंतर मेंदूला हे झाले ना, लहान मेंदूचाच प्रवाह हे झाला असं बरं का. मग लहान मेंदूचीच नस तुटली असणार आहे 100%. कारण मोठ्या मेंदू नाही, लहान लहान मेंदू आहे इथं. ऐका ना अलकाताई, माणूस कधी का काय होतं माहिती आहे? तुमच्या लक्षात आलं का? ज्यावेळेला माणूस इकडं कुणी का पडू द्या, ऐका ना, माणूस समजा गाडीवर आहे ना, फोर व्हीलर टू व्हीलरवर आहे ना, फोर व्हीलर गाडी आहे ना आपल्याला, हा ना, हा फोर व्हीलरमध्ये गेले होते ना, हा. ऐका ना, माणूस आहे ना कुठं पडू द्या, हातावर.